दरम्यान कल्याण वादाप्रकरणी सर्व आरोपींना अटक करा, ठाकरे गटाची ही प्रमुख मागणी समोर येते. कल्याण वादा प्रकरणातले सर्व आरोपींना अटक करा अशी मागणी ठाकरे गटानं केली आहे.
माझ्यासोबत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आहेत बंड्या उर्फ विजय साळवीजी. आपण त्यांना विचारणार आहोत, आज आपण इथं आलात, आवाज उठवलात, काय भूमिका?
माझी भूमिका हीच आहे, जर अखिलेश पाट या काय अखिलेश काय शुक्ला हा जर मंत्रालयात कोण अधिकारी असेल तर त्याला जर पोलीस प्रशासन घाबरत असेल आणि जर अठ्ठेचाळीस तासात त्याला अटक करत नसेल तर पोलीस प्रशासन आहे. हे जर मी बोललो डीसीपींना त्याचा राग आला, परंतु मराठी माणसांवर खुलेआम अन्याय होतोय. जर मराठी माणूस पेटून उठला आणि सगळ्या युपीवाल्यांना इथे झोडून काढलं तर परिस्थिती काय होईल पोलीस प्रशासनाची? याचा पोलीस प्रशासनाने विचार करायला पाहिजे. या गुन्ह्यामध्ये तात्काळ अटक होणे गरजेचे होते. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी बोलून जी, अ, पूर्ण प्लॅनिंगनी घरात घुसून अटॅक केलेला आहे आणि डोक्यावर वार आहे, त्याला दहा ते पंधरा टाके आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी हा प्राणघातक हल्ला आहे. तर एकशे नऊ कलम लागलं गेलं पाहिजे होतं, त्याच वेळेस एफ आय आर मध्ये ते एकशे नऊ कलम अंतर्भूत करायला पाहिजे होतं, पण एकशे नऊ खाली त्याला अं-, आ-, अटक झाली पाहिजे आणि तो प्राणघातक हल्लाच आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर पोलीस प्रशासनाने याच्या हेळसांड केली तर आम्ही जनआंदोलन नेम-, मोठं करू.
जनआंदोलन जे आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासुद्धा पक्षातर्फे सुद्धा आक्रमक केलं जाईल असा आता पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत परिस्थिती जी आहे ती लवकरात लवकर आरोपीला अटक करून त्याच्यावर जी कलमं आहेत ती कलमं व्यवस्थित लावली पाहिजे अशी भूमिका आता इथं विजय उर्फ बंड्या साळवी यांनी मांडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरे सह मी किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, कल्याण.